हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिसून येते कलेक्टिव्हची जी एनर्जी आहे ती खूप जास्त येथे मिसिंग एनर्जी आहे. असू शकतं कोणीतरी तुमची खूप जास्त आठवण काढत आहे, ते तुमचे लव्ह वन्स आहे, तुमच्यापासून दूर आहेत, मे बी तुमचं काहीतरी रिलेशनशिप आहे, काहीतरी तुमच्यामध्ये संबंध, नातेसंबंध आहेत. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे की कोणीतरी तुमची खूप जास्त आठवण काढत आहे आणि तुम्हाला ही कोणाची तरी आठवण येत आहे अँड त्यामुळे तुम्ही खूप जास्त एकटं स्वतःला समजत आहात, उदासीनता आहे किंवा असू शकतं तुमची एनर्जी जी आहे ती येथे कोणाला तरी शोधत आहे किंवा कोणाची तरी कमतरता तुम्हाला नक्की येथे भासत आहे. मे बी तुमचे जे कोणी लव्ह वन्स आहेत ते तुमच्यापासून खूप दूर आहेत, दुसऱ्या शहरामध्ये आहेत, दुसऱ्या कंट्रीमध्ये आहेत, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. तर पाहूया नेमक्या तुमच्या भावना काय आहेत, तसेच करंट सिच्युएशन काय आहे, तसेच तुम्ही ज्यांचा विचार करत आहात त्यांचे काय करंट सिच्युएशन आहे अँड या बाबतीमध्ये डिवाइन गायडन्स काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Okay, तर येथे आपण कार्ड्स काढलेले आहेत. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर नक्कीच दिसून येत आहे की त्यांच्या जीवनामध्ये असं एक कनेक्शन आहे जे की त्यांच्यापासून खूप जास्त दूर आहे, बट ते शरीराने दूर आहेत, मनाने नाही आहे. सो नक्कीच येथे दिसून येत आहे, ही एनर्जी आपल्याला दिसून येत आहे, काहीतरी स्पिरिच्युअल कनेक्शन तुमच्या दोघांमध्ये आहे. जे कोणी तुम्ही ज्यांचा सध्या विचार करत आहात तर ते तुमचे स्पिरिच्युअल पार्टनर आहेत, आध्यात्मिक पार्टनर आहे. मे बी असू शकतं तुमच्यामध्ये एखादं soulmate connection, twin flame connection किंवा इतरही एखादं कनेक्शन असू शकतं. सो आपल्याला इथे दिसून येत आहे ही जी काही तुमच्या लाईफची जर्नी आहे ती एक आध्यात्मिक जर्नी आहे, एक स्पिरिच्युअल जर्नी आहे, अशा प्रकारची एनर्जी आपल्याला इथे जाणवत आहे. तर दिसून येतं हे दोन कार्ड्स येथे इंडिकेट करत आहे you are on spiritual journey. तुमच्या जीवनाचा एक प्रवास सुरू आहे, बट सध्याची जी काही एनर्जी आहे खूप जास्त विचार करत आहात तुम्ही, थिंकिंग एनर्जी आहे अँड काहीतरी अशा गोष्टी आहेत ज्यांची तुम्हाला खूप जास्त राहून राहून आठवण येत आहे. मागे कदाचित काही गोष्टी अशा घडून गेलेल्या आहेत की त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी वारंवार वारंवार तुम्हाला आठवत आहेत आणि एका प्रकारे येथे कुठेतरी स्वतःला तुम्ही दुःखी समजत आहात, विचार करत आहात की तुमच्या भावना कदाचित खोट्या होत्या का, जे काही घडून गेलं ते खोटं होतं का, किंवा जी काही व्यक्ती होती ती तुमच्या बरोबर होती, ती आता तुमच्याविषयी काही विचार करते का नाही करते, तुमच्यापासून दूर आहे. सो ती व्यक्ती जोपर्यंत सोबत होती तोपर्यंत एक प्रकारे सगळा आनंदी आनंद होता, बट ती व्यक्ती तुमच्या जीवनातून निघून गेल्यापासून कुठेतरी एक खूप जास्त डिस्टर्बन्स तुमच्या लाईफमध्ये आलेलं येथे दिसून येत आहे. असू शकतं ती जी कोणी व्यक्ती आहे ती एक the emperor and the empress, it's a very rare connection, म्हणजे हे खूपच एकमेकांना पूरक असं कनेक्शन आपण म्हणू शकतो. आणि दिसून येतं ही जी व्यक्ती कोणी आहे, ज्याच्याशी तुम्ही कनेक्टेड आहात, ती व्यक्ती खूप जास्त समृद्ध आहे. म्हणजे असू शकतं समृद्ध पैशाने नाही असत माणूस नेहमीच, तर विचारांनी, त्याच्या कर्तृत्वाने एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला इथे दिसून येत आहे. एनर्जेटिक पर्सनॅलिटी आपल्याला दिसून येत आहे. अँड दिसून येतं ही जी कोणी व्यक्ती आहे ती सुद्धा सध्या एका खूप महत्त्वाच्या कामगिरीवरती आहे, खूप महत्त्वाचं कार्य त्याच्या जीवनामध्ये बजावत आहे, कारण की जबाबदाऱ्या खूप जास्त आहेत ह्या व्यक्तीवरती. अँड दिसून येते एक न्यायपूर्ण जीवन ही व्यक्ती जगते, स्वतःही न्यायपूर्ण जीवन जगते, तसंच इतरांनाही न्याय द्यावा अशी त्याची भूमिका असते. सो ही जी कोणी व्यक्ती आहे तर असू शकतं काहीतरी चांगलं कार्य करत आहे किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी ती व्यक्ती कार्य करत आहे. The emperor आहे, सो ती व्यक्ती साधासुद्धा किंग नाही आहे, तर एक आपण सम्राट म्हणू अशा प्रकारची त्या व्यक्तीची वागणूक आहे किंवा त्या व्यक्तीचं जीवन आहे. अँड तुम्ही दिसून येत आहे the empress. The empress म्हणजे खूप जास्त डिवाइनशी कनेक्टेड, एक spiritually grown person and positive, आध्यात्मिक दृष्टीने एकदम वरच्या लेवलला, हाय लेवलला, हाय कॉन्शियसनेस, उच्च स्तराशी तुम्ही कनेक्टेड म्हणजे निगडीत आहात. तर दिसून येतं ही जी कोणी व्यक्ती आहे ती सुद्धा एक राणी म्हणू आपण, क्वीन म्हणू, अशा प्रकारची व्यक्ती तुम्ही असू शकता. तर यामध्ये बघून घ्या तुम्ही मेल फिमेल कोणी असाल <laughs> तर त्याप्रमाणे तुमची एनर्जी येथे आपल्याला पिक झालेली आहे. तर तुम्ही सध्या डिवाइनशी कनेक्टेड आहात, पॉझिटिव्ह आहात, सकारात्मक आहात जीवनाच्या बाबतीमध्ये, तसेच तुम्हाला गुरूंचंही सहकार्य येथे लाभतं. सो एक ज्ञानी व्यक्तिमत्व आहात, अध्यात्माशी कनेक्टेड आहात. सो तुम्हाला स्पिरिच्युअल ज्ञान जास्त आहे, आध्यात्मिक ज्ञान जास्त आहे, तसेच अशा गोष्टींशी तुम्ही निगडीत असतात. अँड तशा प्रकारे नॉलेज, ज्ञान तुम्ही सतत घेत असता. सो तुम्हाला गुरूंचं खूप जास्त पाठबळ येथे लाभलेलं दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येत आहे की दत्तगुरू तुमच्यावरती प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही परिस्थिती येतात त्यामधून मार्ग काढण्यासाठी तुमच्या पाठीमागे नेहमी दत्तगुरू असतात. असू शकतो तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत आहात किंवा सध्या शिक्षण घेत आहात किंवा सतत आयुष्यभर तुम्ही शिक्षण घेण्याची तुमची कल असतो तुमचा. विद्यार्थी दशेमध्ये राहायला तुम्हाला आवडतं, नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात, नवनवीन जीवनाचे अनुभव तुम्हाला घ्यायला आवडतात, वेगवेगळं शिक्षण वेगवेगळ्या भाषेतलं असंही असू शकतं, तुम्हाला घ्यायला आवडतं. तसेच खूप जास्त तुम्ही निसर्गाशी कनेक्टेड आहात, फ्लॉवरशी कनेक्टेड आहात, बट येथे समोर काहीतरी काटे दिसत आहेत. आपल्याला येथे दिसून येत आहे की ह्या कार्डमध्येही समोरचं जे दृश्य आहे ते काही एवढं फुलांचं नाही आहे तर काट्यांचं आहे. काट्यांचं या बाबतीमध्ये म्हणत आहे मी की ह्या व्यक्तीचा जो प्रवास आहे जीवनाचा, जरी एवढं ज्ञान असलं, एवढं आध्यात्मिक असलं, एवढे सगळी पॉवर असली, डिवाइनशी कनेक्टेड ही व्यक्ती आहे, एवढं सगळं आहे, तरीसुद्धा त्याच्या जीवनामध्ये कुठेही येथे आनंद थोड्याफार गोष्टीमध्ये आपल्याला दिसून येतं. एवढा काही पूर्ण त्याच्या जीवनामध्ये आनंद नाही आहे. सो समोरचं जे काही आयुष्य आहे ते काट्यांनी भरलेलं आहे, फुलांनी भरलेलं नाही आहे. नाहीतर इथं फुलं दाखवले असते. सो येथे फुलांनी भरलेलं नाही आहे तर काट्यांनी भरलेलं त्याचं आयुष्य आहे. अँड ह्याही व्यक्तीचं जीवन आपल्याला दिसून येत आहे की हा व्यक्ती जो आहे, तुमचा पर्सन जो आहे तोही दगडाच्या सिंहासनावर बसलेला आहे. येथे कुठेही तो व्यक्ती गादी, मऊ मऊ गादीवरती बसलेला नाही आहे किंवा सोन्याच्या सिंहासनावरती बसलेला नाही आहे. सो कार्यक्षेत्रामध्ये ह्याही व्यक्तीला खूप जास्त अडचणींना सामोरे जावं लागत आहे आणि ह्याही व्यक्तीला खूप जास्त अडचणींना सामोरे जावं लागत आहे. सध्या ही व्यक्ती बसलेली आहे व्यवस्थित छान मस्तपैकी, बट समोरच्या आयुष्यामध्ये अडचणी खूप जास्त आहेत. अँड अडचणी आपण म्हणू शकतो की जीवनामध्ये जे काही प्रेम पाहिजे आहे, भावना ज्या पाहिजे आहेत त्या येथे कुठेतरी व्यक्त होता येत नाही आहे. सो येथे दिसून येत आहे जेव्हा कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या मनामध्ये ह्या व्यक्तीशी बोलण्याच्या बाबतीमध्ये खूप जास्त एक आतुरता आहे की कधी ह्या व्यक्तीशी मी बोलू शकते, कधी मी ह्या व्यक्तीशी संपर्क साधू शकते, कधी मी ह्या व्यक्तीला माझ्या मनातल्या गोष्टी सांगेन अँड कधी आमची भेट होईल. अशा प्रकारे तुमची ऊर्जा येथे दिसून येत आहे. तसेच तुम्ही पाहत आहात की माहिती नाही आता योग्य टायमिंग कधी येईल, डिवाइन टायमिंग कधी येईल, परफेक्ट टायमिंग कधी येईल माहिती नाही. अँड तुम्ही आता सध्या थकलेले आहात कारण की जीवनामध्ये खूप जास्त हर्डल्स आहेत, दुःख आहे, त्रास तुम्हाला येथे आहे. सो तुम्ही ज्या कोणी पर्सनचा विचार करत आहात सध्या खूप जास्त अगतिकतेने तुम्ही त्याचा विचार करत आहात, आतुरतेने त्या व्यक्तीची वाट पाहत आहात, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. भावनाही कुठेतरी तुमच्या थोड्याशा दुःखी झालेल्या आहेत. अँड असू शकतं कदाचित तुम्हाला असं वाटत आहे की माहिती नाही कधी हे सर्व पूर्ण होणार, कम्प्लिशन कधी होणार, अशा प्रकारची तुमची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. बट त्याही व्यक्तीच्या मनामध्ये कदाचित त्याच भावना आहेत, कारण की येथे 10 11 11ची एनर्जी आहे. सो कमेंटमध्ये तुम्हाला 11 11 टाईप करायचं आहे. So it's a very positive sign, कारण की हे दोन नंबर एकमेकांना मिरर करतात, 11 11. सो दोघंही एकमेकांना मिरर करत आहात, म्हणजे तुमच्या मनातील भावना आणि त्या व्यक्तीच्या मनातील भावना ह्या आपल्याला दिसून येत आहे की सारख्याच आहेत. त्यांनाही कदाचित तुमच्याशी कम्युनिकेशन करायचं आहे, बोलायचं आहे, काही गोष्टी रिव्हील करायच्या आहेत, काही गोष्टी सांगायच्या आहेत, काही गोष्टी तुमच्याकडूनही जाणून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. मागे ज्या प्रकारे खूप जास्त नेगेटिव्हिटी होती तुमच्या नात्यामध्ये, तर ती येथे कुठे आता दिसून येत नाही आहे, कारण की आता तुम्हाला दोघांनाही ह्या कनेक्शनच्या बाबतीमध्ये थोडं थोडं डिवाईननी गायडन्स दिलेला आहे. तुम्ही आता ग्रोन झालेले आहात, नात्यामध्ये पुढे गेलेले आहात. मे बी तुमची भेट नाही होत फिजिकली, तुमचं बोलणं नाही होत, कम्युनिकेशन नाही होत, बट एनर्जेटिकली कुठेतरी हे कनेक्शन ग्रो झालेलं आहे. एनर्जेटिकली तुम्ही एकमेकांशी सोल लेवलवरती कनेक्टेड आहात, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. सो तुम्ही त्या व्यक्तीशी एनर्जेटिकली मीन्स ऊर्जा, जी तुमची ऊर्जा आहे दोघांची, तीही येथे कुठेतरी कनेक्ट झालेली, म्हणजे आपल्याला माहिती आहे कनेक्ट झालेली म्हणजे जोडलेली येथे दिसून येत आहे. सो नक्कीच हे खूप जास्त पॉझिटिव्ह साईन आहे. ज्या प्रकारे तुमच्या भावना आहेत त्या प्रकारे त्याही व्यक्तीच्या भावना येथे आपल्याला दिसून येत आहे. तुम्हाला ज्या प्रकारे खूप जास्त बोलण्याची इच्छा आहे, तसंच त्याही व्यक्तीला तुमच्याशी काही ना काहीतरी कम्युनिकेशन करण्याची इच्छा येथे आपल्याला दिसून येत आहे. अँड he आजचीच एनर्जी आहे. सो काहीतरी पॉझिटिव्ह न्यूज तुमच्यापर्यंत आलेली आहे आणि त्यामुळे कदाचित तुमच्या मनामध्ये ह्या ज्या काही भावना आहेत त्या खूप जास्त उजागर झालेल्या आहेत. सो तुम्हाला खुश व्हायचं आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस तुमचं त्या व्यक्तीशी बोलणं होणार, तुमचं त्या व्यक्तीशी चांगलं कम्युनिकेशन होणार, त्यावेळेस तुम्हीही खूप जास्त आनंदी होताना येथे आपल्याला भविष्यामध्ये दिसून येत आहे. मे बी काहीच्या जीवनामध्ये येत्या 5 दिवसामध्ये आपल्याला दिसून येईल काहीतरी चेंजेस नक्की होताना येथे दिसून येत आहे, कारण की तुम्हाला स्ट्रेंथ लाभत आहे, एक सामर्थ्य लाभत आहे मा दुर्गाचं. सो तुम्हाला ही रीडिंग नक्की क्लेम करायची आहे. तुमचे कर्म जे आहेत ते तुम्ही योग्य प्रकारे पूर्ण केलेले आहे, त्यामुळे मा दुर्गा तुमच्यावरती खुश आहे. तुमची कुलदेवी जी आहे ती तुमच्यावरती खुश आहे. सो तुमच्या कुलदेवीच्या नावाने सुद्धा तुम्ही कमेंट येथे करू शकता, कारण की तुम्हाला डिवाइन एनर्जीज, तुमचे स्पिरिट गाईड्स तसेच तुमचे स्पिरिट ॲनिमल्स जे आहेत त्यांचंही तुम्हाला येथे सहकार्य लाभताना आपल्याला दिसून येत आहे. सूर्य सूर्य आपल्याला माहिती आहे तुमचा प्रबळ होत आहे. इन्फिनिटीचं sign तुम्हाला दिसत असेल कुठे कुठे. 8 नंबर तुम्हाला जास्त जास्त दिसत असेल, 8 नंबर. तर नक्कीच येथे शनी महाराज तुम्हाला कनेक्ट होत आहेत अँड तुमची जे काही एनर्जी आहे ती तुमचे कर्मा बॅलन्स होत आहे. तुमचा कर्मा जो आहे, जे तुम्ही कर्म केलेले आहेत एवढ्या मागील एका वर्षापासून, तर ते येथे कुठेतरी डिवाइन त्याला सपोर्ट करत आहे. युनिवर्स तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या ग्राह्य धरत आहे अँड तुम्हाला पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जात आहे. सो कदाचित तुम्हाला भविष्यामध्ये ब्ल्यू रंग खूप जास्त अट्रॅक्ट करेल किंवा आता सध्यासुद्धा करत असेल. निळा रंग तुम्हाला अट्रॅक्ट करत आहे, आकर्षित करत आहे. ऑरेंज अँड निळा ब्ल्यू तुम्हाला अट्रॅक्ट करत आहे. सो येथे आपल्याला माहिती आहे की इन्फिनाइट क्षमता तुमच्यामध्ये आहे. तर सध्या जे काही कार्य करत आहात ते करा, चालू राहू द्या तुमचं कार्य, कारण की भविष्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळत आहे. मे बी पुढील 4 महिन्यामध्ये सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये चेंज, बदल होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. 11 11चं हे कार्ड आहे. It's a very positive sign for you. तर आपल्याला दिसून येतं आहे की तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये एक प्रकारे आनंद उत्सव साजरा करताना तुम्ही भविष्यामध्ये दिसून येत आहात. So claim it this reading. 4 महिन्यापासून पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होणार आहे तुमच्या जीवनामध्ये अँड पुढील एका वर्षामध्ये आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त सकारात्मक बदल तुमच्या नात्यामध्ये होताना दिसून येत आहे. जे कोणी तुमच्यापासून दूर आहे, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे अँड तुमच्या भावनाही सध्या खूप जास्त मिसिंग एनर्जी आहे तुमची, तर नक्कीच त्याही व्यक्तीला तुमची आठवण येत आहे because you are a mirroring soul. तुम्ही मिरर सोल आहात, एकमेकांची तुम्हाला आठवण येत आहे. सो पुढील एका वर्षामध्ये आपल्याला दिसून येत आहे पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्याकडे येत आहे. King of Pentacle and Page of Pentacle, it's indicating पुढील एका वर्षामध्ये सर्व काही जे काही बदल आहे ते होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. सध्याची एनर्जी मे बी तुमची दुःखी आहे, तुम्ही वाट पाहत आहात त्या व्यक्तीची खूप जास्त, बट ती व्यक्ती तुमच्याशी कनेक्ट होत नाही आहे, ती व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे आणि तुम्ही झालेल्या मागच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आठवत आहात किंवा कोणाकडून तरी तुम्हाला त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की ती व्यक्ती अशी बोलली होती, ती व्यक्ती तुमच्याविषयी तसा विचार करत होती किंवा तुमच्यामुळं असं घडलं होतं, तुमच्यामध्ये जे काही घडत होतं ते इतर लोकांना दिसत होतं, बट तुम्हाला ते माहिती नव्हतं की नेमकं काय घडत आहे. तुम्हाला वाटत होतं कदाचित तुमच्यामध्ये काहीच नाही आहे, तुम्हाला वाटत होतं असं की नाही त्या व्यक्तीचं तसं काही नाही, मत नाही आहे, बट पाठीमागे कुठेतरी ती व्यक्तीही तुमचाच विचार करत होती सतत, तुमच्याच बाबतीमध्ये सतत काही ना काहीतरी शोधत होती की नेमकं तुम्ही कसे आहात, तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्ही कोण आहात, तुमच्या मनामध्ये नेमकं खरं काय आहे, या बाबतीमध्ये ती व्यक्ती सतत सर्च करत होती.
तसेच तुमच्या बाबतीमध्ये केअरिंग होतं त्या व्यक्तीच्या मनामध्ये, पण त्या व्यक्तीने तसं कधीही दाखवलं नाही. त्या व्यक्तीने तसं कधी जाणूनही दिलं नाही की त्याच्या मनामध्ये तुमच्याविषयी काहीतरी काळजी आहे, काही भावना आहेत. त्या व्यक्तीने त्या जाणून दिल्या नाहीत. अँड असू शकतं त्यानंतर अचानक ती व्यक्ती तुमच्या जीवनामधून निघून गेली. बट आपल्याला माहिती आहे काही लोक निघून जातात, बट एनर्जेटिकली ते आपल्या आजूबाजूलाच असतात असं आपल्याला सतत वाटत असतं. अँड तसंच काहीतरी तुमच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. तर दिसून येत आहे येथे 2 कप्स आहेत. सो हे 2 कप येथे उभे आहेत. अँड हे पण कार्ड आपल्याला इंडिकेट करतं आहे की मे बी हे ट्विन फ्लेम कनेक्शन असण्याचे खूप जास्त चान्सेस येथे आहेत. सो आपल्याला माहिती आहे ट्विन फ्लेम कनेक्शन एक एनर्जेटिक कनेक्शन आहे, एक ऊर्जा तुमच्या एकमेकांना बांधलेल्या असतात. सो तुम्ही दूर कितीही असा, बट तुमचं जे टॅलिपॅथिक कनेक्शन आहे ते सतत सुरू असतं. तर ती व्यक्ती जोपर्यंत तुमच्यासोबत होती तोपर्यंत तुम्हाला नेमकं कळालंच नाही नेमकं त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय सुरू आहे. कदाचित त्या व्यक्तीला तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे हे कळालं असेल, पण तुम्हाला मात्र ते कळत नव्हतं. तुम्ही कदाचित वेगळ्याच नेगेटिव्ह थिंकिंगमध्ये असाल की नाही, असं नाही होऊ शकत, ही व्यक्ती असा विचार करू शकत नाही किंवा आपण तसा विचार करायला नाही पाहिजे. खूप जास्त तुम्ही आयडियल पर्सनसारखं वागलात, बट तसं नाही. ती व्यक्ती तुमच्या मागे खूप जास्त तुमची काळजी घेत होती, तुमच्याबद्दल खूप जास्त एक चांगलं पॉझिटिव्ह थिंकिंग होतं त्या व्यक्तीच्या मनामध्ये. अँड नंतर ती व्यक्ती सायलेंट झाली, कधी काही बोललीच नाही. But silence means not rejection. एखादी व्यक्ती सायलेंट आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की तिने तुम्हाला रिजेक्ट केलं. सो असू शकतं त्या व्यक्तीच्या काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, बट असं नाही आहे की सध्या त्या व्यक्तीला तुमची आठवण येते. त्या व्यक्तीलाही तुमची आठवण खूप जास्त प्रमाणात येत आहे, बट हर्डल्स खूप आहेत. पुढं कसं जायचं याही बाबतीमध्ये हर्डल्स आहेत, because it's a very rare connection and हे ट्रू कनेक्शन आहे. ज्यांच्या जीवनामध्ये ट्रू खरं कनेक्शन आहे त्यांच्याच बाबतीमध्ये ही एनर्जी येथे दिसून येत आहे. येथे कुठेही फिजिकल कनेक्शनसाठी क्रेविंग नाही आहे, एक अनकंडिशनल लव आहे दोघांमध्येही दिसून येते. तुम्हाला वाटत होतं कदाचित इतके दिवस हे फक्त एकतर्फी आहे अँड आपल्याच मनामध्ये अनकंडिशनल लव आहे, त्या व्यक्तीच्या मनामध्ये नाही आहे, बट तसं नाही आहे. त्या व्यक्तीने वेळोवेळी तुमच्यासाठी स्टँड घेतलेला आहे, त्या व्यक्तीने वेळोवेळी तुमच्या पाठीमागे तुमची मदत केलेली आहे. कदाचित ते तुम्हाला आता हळूहळू रिव्हील होत आहे, कारण की तुम्ही आता त्या वातावरणामधून बाहेर पडून तुमच्या एका अशा वेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे, जेथे तुम्हाला हळूहळू काही गोष्टी तुमच्यासमोर येत आहेत. तर I hope की तुमच्या जीवनामध्ये ती जी व्यक्ती आहे ती येवो अँड हे जे कनेक्शन आहे ते पूर्ण हो, यासाठी मी डिवाईनला प्रार्थना करते. तुमच्या जीवनामध्ये हे जे काही कनेक्शन आहे जे तुमच्यापासून दूर आहे ते तुमच्या जीवनामध्ये परत येवो, ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये परत येवो, तुमचं काही ना काहीतरी बोलणं व्हावं, तुमचं जे काही तुमच्या मनातलं आहे ते पूर्ण व्हावं, यासाठी मी डिवाईनला प्रार्थना करते.
तर आपल्याला माहिती आहे हे खूप पेनफुल जर्नी आहे, बट इतर लोक त्याला समजून घेत नाही. बट एक भावनिकता असते, एक इमोशनल अटॅचमेंट असते, ते कुणीही सांगू शकत नाही. एखादं आपल्याला माहिती आहे, एखादं लहान मुलापासून जर एक छोटे छोटे मुलं असतात शाळेमध्ये अँड किंवा कुठेही बाहेर, पण मी आता शाळेत जाते, मुलांना शिकवते, सो मला मुलांशीच जास्त मी कनेक्ट असते. तर दोघं मित्र असतात, बट एखादा मित्र जर दुसरीकडे कुठे राहायला गेला किंवा दुसऱ्या शाळेमध्ये गेला तर हा जो इथला मित्र असतो तो सतत आठवण काढत असतो की माझा मित्र काय करत असेल, तो काय करत असेल. म्हणजे एक इमोशनल कनेक्शन असतं त्यांच्यामध्ये, छोटे छोटे असतात, सो एक प्युअर नातं असतं. सो तसंच नातं ह्या ट्विन फ्लेम कनेक्शनमध्ये असतं. यामध्ये कुठेही फिजिकल नीड नसते, कुठेही शारीरिक दृष्टिकोन नसतो ह्यासाठी, बट ते एक भावना असतात की नाही, ही व्यक्ती माझी आहे, सो मला याच्यासोबत राहायचं आहे, मला याच्यासोबत बोलायचं आहे अँड मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत, अशा प्रकारच्या भावना तुमच्या येथे दिसून येत आहे. आणि देव करो त्याही व्यक्तीच्या मनात ह्याच भावना आहेत अँड देव करो तुमचं लवकरच भेट हो, बोलणं हो अँड नाही काही मिळालं पुढे भविष्यामध्ये तरी फक्त तुमचं बोलणं व्हावं. अँड जे काही आहे सध्याचं केऑस जे सुरू आहे, सध्या खूप जास्त जीवनामध्ये संघर्ष सुरू आहे, खूप जास्त जीवनामध्ये वादविवाद सुरू आहेत, शत्रू खूप जास्त तुमच्यावरती तुटून पडलेले आहेत, तर त्यांनाही हे कनेक्शन मंजूर व्हावं यासाठी आपण डिवाईनला सगळे मिळून प्रार्थना करू. तुम्हीही प्रार्थना करा, मीही प्रार्थना करते. तर ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये अशा प्रकारचं कनेक्शन आहे, ट्विन फ्लेम कनेक्शन आहे, Soulmate कनेक्शन आहे, त्यांना त्यांचे पार्टनर मिळो, त्यांचं बोलणं व्हावं, त्यांचं एकमेकांशी कम्युनिकेशन व्हावं. कारण की सध्या ती तुम्ही आणि ते दोन्ही खूप जास्त दुःखी आहात, तुम्हाला ते एनर्जेटिकली कळत आहे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. ओके, तर नक्कीच व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड अँड जजमेंटचं कार्ड येथे आलेलं आहे, जे की मी डिवाईनला प्रार्थना करत होते. सो डिवाईनने आपल्याला आन्सर दिलेला आहे की हे जे काही रिलेशनशिप आहे ते तुम्ही थोडी जोडले, ते परमेश्वराने जोडलेलं आहे. सो ते फॉर्च्युनेट आहे, नशिबाने तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे आणि हे होणार होतं, हे तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे. सो मी एक मूवी पाहिली होती, सो तुम्हालाही जर आवडली तर ती मूवी पहा. मिलेंगे मिलेंगे म्हणून एक मूवी आहे अँड त्यामध्ये सेम I think so की ह्याच कनेक्शनबद्दल खूप जास्त सांगितलेलं आहे. जुनी मूवी आहे, करीना कपूर अँड शाहिद कपूर यांची. मी खूप दिवसांपूर्वी पाहिली होती.
बट ते पण असंच एक नशिबावरतीच होतं. सो तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की पहा, खूप छान आहे, मला पण खूप आवडली ती मूवी. तर बघा व्हील ऑफ फॉर्च्यून म्हणजे तुमच्या जीवनामध्ये हे रिलेशनशिप आहे ते नशिबाने आलेलं आहे. अँड आपण वाट पाहूया की माहिती नाही कधीपर्यंत त्या व्यक्तीसोबत तुमचं कम्युनिकेशन होईल, तुमचं बोलणं भेटणं होईल. तर यासाठी आपण वाट पाहूया, कारण की फोर्स करण्याची आपल्याला गरज नाही आहे, कारण हे एक डिवाइन कनेक्शन आहे, डिवाइन लव आहे. सो येथे फोर्स करून काहीही मिळणार नाही. सो ज्यावेळेस नशिबाचं कालचक्र फिरेल त्यावेळेस नक्कीच ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये पुन्हा येईल. अँड येथे दिसून येते जजमेंट तुम्हाला मिळत आहे. तुम्ही जे काही कार्य केलेलं आहे इतक्या दिवसामध्ये ते परमेश्वराने पाहिलेलं आहे, तुमचा संघर्ष पाहिलेला आहे, तुमची ही जर्नी पाहिलेली आहे, तुमचा हा झालेला सगळा त्रास पाहिलेला आहे, तुम्ही केलेलं कार्यही पाहिलेलं आहे. आजपर्यंतचे जे तुमचे जीवनाचे टप्पे आहेत ते खूप जास्त कोणाच्याही जीवनात नसतील एवढे अडथळे, हर्डल्स तुम्ही पाहिलेले आहेत. सो तुमच्या जीवनामध्ये नक्कीच ती व्यक्ती परत यावं अँड परत येण्यासाठी सगळ्या डिवाइन एनर्जीजनी कार्य करावं, जजमेंट तुम्हाला मिळावं, यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. तुम्हीही प्रार्थना करा, मी तुमच्यासाठी करते, तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना नक्की करा. सो किंग ऑफ कप्स, तर नक्कीच ही व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये तुमचं वैवाहिक जीवन पुढचं सुरू होईल यासाठीच येत आहे. तर claim it this reading, it's a very positive sign for you, I think so. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. 70-80% जरी झाली असेल तरी क्लेम करा. तुमच्या जीवनामध्ये पुढील काही काळामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होत आहे, जजमेंट तुम्हाला मिळत आहे, फॉर्च्युनेट तुम्ही होत आहात, नशीबवान तुम्ही होत आहात. तर मला न्याय मिळत आहे अशाही प्रकारचे तुम्ही कमेंट करू शकता. 11 11 म्हणून कमेंट करायची आहे, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायची आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला WhatsApp contact करा. आणि एकदा कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर परत तुम्ही मला हे करत नाही, म्हणजे परत एकदा मेसेज करत जा, कारण की मी असते कामामध्ये, शाळेमध्ये, इकडं तिकडं. अँड <clears throat> नंतर मग काय होतं की अनेक मेसेज येतात, तर ते मग मागचे मेसेज निघून जातात. मग नंतर मी पुन्हा कधीतरी त्यांना 2-4 दिवसांनी रिडिंग पाठवते, मग ते पाहत पण नाही आणि मी पण नाही पाहत, मग असं होतं. मग ते त्यापेक्षा तुम्ही मला एकदा मेसेज पाठवल्याच्या नंतर पुन्हा मी ज्या वेळेस तुम्हाला सांगते की मी 2-3 दिवसांनी पाठवते, तेव्हा परत एकदा मला हे करत जा, मेसेज करत जा, म्हणजे मग पुन्हा तो जो काही मधला वेळ असतो तो टळून जाईल अँड वेळेवरती तुम्हाला रीडिंग मिळेल. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. And thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.